मारहाण करून तिच्या लज्जेला धोका पोहोचेल असे वर्तन करणाऱ्या आरोपीविरुद्ध पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख व महिला पदाधिकाऱ्यांची जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत आमचे चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहान यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी 20 एप्रिल रोजी गेलेल्या महिलेला शिवचंद्र तायडे व इतरांनी अमानुष मारहाण करून मोबाईल हिसकण्याच्या बहाण्याने तिच्या लज्जेला धोका पोहोचेल असे वर्तन केले. या आरोपीविरुद्ध पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी पदाधिकारी शिवसेना महिलांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर पश्चिम विदर्भ संघटक सागरताई पुरी, जिल्हा संघटिका चंदाताई बडे, जिजाबाई चांदेकर राठोड यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हा संघटक प्राध्यापक सदानंद माडी व इतर अनेक महिला पदाधिकारी व सदस्यांच्या सह्या आहेत.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा जिल्हा, या ठिकाणी या भगिनींनी आलेल्या आहेत. आपण कोणत्या पक्षाकडून आले?
उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून.
तर आपलं निवेदनाचं संबंध सांगू काय?
हो, नक्कीच. आपला जिल्हा जो आहे हा मातृपुत्र जिजाऊचा जिल्हा समजला जातो. आपल्या भारतातच नाही तर जगात हा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे शिवाजीचं आजोळ इथे आहे आणि याच जिल्ह्यामध्ये मलकापूर तालुका, मलकापूर या ठिकाणी इथल्या ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशनमध्ये मला वाटते 20 एप्रिल रोजी ज्या दिवशी एका महिलेला तिचे सासरे म्हणून, चुलत सासरे म्हणून अमानुषपणे मारहाण करतात, तर तो अतिशय निर्दयी असा हे होतं. आणि त्यांनी जे काही त्या महिलेला मारलं त्याचं कारण एकच होतं की त्या महिलेचा जो पती होता तो फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आलेला होता आणि त्यांनी ती बॉडी स्थापन केलेली होती आणि त्या पक्षात तू का जातो म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पती शिवचंद्रजी तायडे की तू त्या पक्षात का गेला, मी काका होतो तुझा, मी का कमी पडतो का तुला, असं म्हणून त्याला धमकावलं गेलं होतं. त्याच्या घरावर दगडफेक केलेली होती, त्याचा ॲक्सिडेंट केलेला होता त्या मुलाचा. त्यानंतर हे सगळं झाल्यावर ती एक महिला माझ्या पतीला इतकी मारहाण होते म्हणून ती पोलीस स्टेशनला रात्रीच्या वेळी रिपोर्ट द्यायला जाते. त्यावेळी ते त्यांचा रिपोर्ट न घेता तिथे जाऊन हा शिवचंद्र तायडे त्यांना शिव्या देतो डायरेक्टली पोलिसांच्या समोर. पोलीस लोक काहीही करत नाही ना. आज जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो अतिशय अमानुषपणे तिला मारलेला आहे आणि असा कुठलाही अध्यक्ष पती हा मारू शकत नाही, जेणेकरून आपला महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र शिवाजी महाराज.
मला एक म्हणायचं येत आहे की आता ज्या पोलीस स्टेशनमध्ये जिथं न्याय भेटतोय तिथं जर अशी मारहाण होत असेल महिलेवर.
हां.
तर या प्रसंगावर तुम्ही काय बोलणार? काही न्यायव्यवस्था राहिली का आज या भारतामध्ये? जर आपण या माध्यमातून छत्रपती
खरं तर न्यायव्यवस्थेच्या आधीच धुज्जा उडवलेला आहे सत्ताधारी लोकांनी. आपण हे चांगलं 2 वर्षापासून बघतो आहे. कारण आमच्याच पक्षाचं जर आम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर आमचा पक्षही त्यांनी चोरलेला आहे, आमचं धनुष्यबाण चोरलेलं आहे आणि आमचं एवढंच नाही तर आमच्या बाळासाहेबांचं नावही त्यांनी बाप म्हणून लावलेलं आहे. म्हणजे स्वतःचे बाप कुठे आहेत त्यांना माहीत नाही, दुसऱ्याचे बाप त्यांनी घेतलेले आहे. आणि हे सगळं घेत असताना आधीच आपल्याला की न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवावा की नाही ठेवावं हे जनतेला एक प्रश्न आहे.
बरं, मला एक म्हणायचं आहे की या पोलीस स्टेशनमध्ये जर मारहाण होते तर तुम्हाला वाटतं की न्याय भेटेल म्हणून त्या महिलेला?
निश्चितच न्याय भेटेल, कारण आम्ही पुढची कारवाई आम्ही निश्चितच आता महिला आयोगाकडे त्याची तक्रार करणार आहे, कारण सत्ताधारी महिला आयोगात आहे.
बरं, आपण काय करणार पुढची कारवाई काय करणार त्या महिलेवर?
गृहमंत्र्याकडे आम्ही त्यांचा जमलंच तर त्यांचा राजीनामाही मागू, जर त्यांनी शिवचंद्र तायडेंना 2 दिवसात जर अरेस्ट केलं नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही, आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागू.
आपण काय बोलणार सर?
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर तालुक्यामध्ये जे जिल्हा परिषद अध्यक्षपती शिवचंद्र तायडे यांनी घरच्या सुनेला अमानुष मारहाण केली, हे अतिशय म्हणजे दुःखाची घटना आहे.
तिकडे काय नियोजन होतं?
आज महिला ही लाडकी बहीण म्हणून आज हे घोषित करतात, पण ही खरोखर लाडकी बहीण आहे का याचं दुःख आज आम्हाला होत आहे. कारण घरातल्या सुनेला जर अशी मारहाण होत असेल, अन्याय अत्याचार होत असेल तिच्यावर, तर हे कितपत चांगलं आहे. आज तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणता, पण लोकप्रतिनिधीचा तुम्हाला म्हणायचा अधिकार नाही आहे. कारण तुम्ही घरातल्याच बाईला मारता तर बाहेरची महिला सुरक्षित आहे का, हे आम्ही आज गृहमंत्र्यांना हा प्रश्न करतोय. कारण गृहमंत्री जे आहेत ते अशा विनाशकाली विपरीत बुद्धी अशा लोकांना पाठीमागे घालत आहेत.
बरं, मला एक म्हणायचं आहे की हा राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणार आहे, खरोखरच इथं महिला सुरक्षित आहे का?
नाही, महिलांना सुरक्षा नाही आहे, अजिबात नाही.
बरं, याच्याकरता तुम्ही कोणतं तीव्र आंदोलन करणार आहे का त्या महिलाच्या विरोधात?
आता जर ह्या महिलेला न्याय नाही भेटला किंवा गुन्हेगाराला अटक नाही झाली तर आम्ही शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करू, हा आमचा आज आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी आपण राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब जिल्हा म्हणून ओळखला जाणार या ठिकाणी ताई आल्या होत्या शिवसेना उद्धव गट या माध्यमातून. आपण त्यांची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बाईट घेतली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरण दिलं की महिलांसाठी किती सुरक्षितता पाहिजे आणि हा जिल्हा जर सुरक्षित नसेल तर पूर्ण भारत देश बी सुद्धा सुरक्षित राहू शकत नाही. कारण ज्या जिजाऊच्या पोटी एक छत्रपती निर्माण झाले अशा माध्यमातून एक आपण या ठिकाणी सांगतो आणि रेड न्यूज चॅनल माध्यमातून बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, धन्यवाद.